नमस्कार, मुंबईच्या खानावळीत स्वागत आहे. तर कोबी हा शरीराला खूप पौष्टिक असतो. तर काही लोक कोबी खात नाहीत. कोबीची भाजी खूप छान लागते हिरवी मिरची लसूण घातल्यानंतर, पण ती काहींना आवडत नाही. तर चला कोबीची एक रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवते. कोबीची वरची मी पानं काढली, जरा पाणी टाकून घेतलं, जरा माती लागली होती ना त्याच्यामुळं. कोबी धुवत नाहीत पण मी वरनं पाणी टाकलं कारण माती लागलेली होती आणि अशी मग त्याची वरची सालं काढून घेतली पानं. तर इथे मी हा कोबी ना किसून घेतलेला आहे. काय बनवणार ते तुम्ही शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला नक्की समजेल. किसून घेतला आहे मी कोबी हा. त्याच्यामध्ये आले लसणाची पेस्ट, मीठ आणि तिखट टाकले, <clears throat> घरचं तिखट बरं का. आता याच्यात काय काय टाकते बघा. मक्याचं पीठ म्हणजे कॉर्नफ्लॉवर, मैदा आणि हे सगळं मिक्स करून घेणार आहे चांगल्या प्रकारे. पाणी न टाकता जे कोबीचं पाणी आहे ना त्याच्यातच ते टाकायचं, नाहीतर मग आपला हा पदार्थ फसतो बरं का. तर तुम्ही मंचुरियन किंवा पकोडे बोलतात ते तुम्ही बाहेरनं आणत असाल ना तर ते अशा पद्धतीने करून बघा. मी कलर नाही टाकणार पण हे घरगुती बनवणार आहे बघा. सेम खायला चव बाहेरच्यापेक्षाही छान टेस्टी लागते. कलरने जरा आपल्या आरोग्यास धो धा घातक असतो. ते बघा आपलं हे पीठ कालवून झाले कोबीच्या पाण्यातच बरं का. तर हे आता मी तेल गरम करायला ठेवलं आहे, आता तळून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे किती कुरकुरीत होतं. तर याच्यात तुम्ही बेसन पीठ टाकूनसुद्धा अशी कोबीची भजी बनवायची, मुलं खात नसतील तर. तर हे पहा आता मस्तपैकी असे टाकलेत आणि आता हे मी तळून घेते बघा. कलर नसल्यामुळं हे असे कलर दिसतोय त्यांचा, तर कलर टाकायचा नाही, कलर चांगला नसतो आहे बघा. ही भजी कोबीची तयार आहेत. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर करा बरं का, किंवा पकोडे.